नमस्कार मित्रांनो, speakengfluentमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रायमरी auxiliary verbs आणि त्याचे जे प्रकार आहेत ते बघितलेले. प्रायमरी auxiliary verbs म्हणजेच काय, प्राथमिक सहाय्यक क्रियापदे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण नंबर म्हणजे वचन, पुरुष म्हणजे पर्सन्स आणि मुख्य क्रियापदावर त्याचा होणारा परिणाम आणि सहाय्यक क्रियापदं जे असतात त्याच्यावर सुद्धा त्याचा कसा परिणाम होतो हे आपण बघणार आहोत. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले की प्राथमिक सहाय्यक क्रियापदे कसे असतात, त्याच्यानंतर आपण सर्वनामंसुद्धा बघितलेले आहेत. एका व्हिडिओमध्ये आपण, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वनामंसुद्धा बघितलेले आहेत, पुरुषवाचक सर्वनाम, पर्सनल प्रोनाउन्स हे सुद्धा बघितलेले आहेत. आणि त्याच धर्तीवर आजचा video आहे. मित्रांनो, हा आजचा जो video आहे तो खूप खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे अजिबातच स्किप करू नका. आणि तुम्हाला जर वाटत असेल की तुमचं grammar खूप चांगलं व्हावं आणि तुम्हाला english बोलता यावं, तर हा जो video आहे तो शेवटपर्यंत पहा आणि याची उजळणी करत चला मित्रांनो, खूप खूप महत्त्वाचा आहे. मोठे मोठे जे लोकं असतात ना, खूप एज्युकेटेड वगैरे, ज्यांची डिग्री वगैरे झालेली असते, ते सुद्धा ह्या गोष्टीमध्ये चुकतात. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचा video आहे. आता महत्त्वाचा, ह्याच्यामध्ये महत्त्वाचा नियम काय आहे, तर एखादा क्रियापद आहे, जसं आपलं एखादं सर्वनाम आहे किंवा नाम आहे, त्यांना जसे पुरुष असतात, प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष, तृतीय पुरुष, आणि त्यांची जशी वचने असतात, एक वचनं, अनेक वचनं, तसं प्राथमिक सहाय्यक क्रियापदे म्हणजेच सहाय्यक क्रियापदे आणि मुख्य क्रियापदे म्हणजे जी क्रिया दाखवतात ती जी क्रियापदे आहेत त्यांनासुद्धा स्वतःचे लिंग आणि स्वतःचे पुरुष असतात. ओके, याचा अर्थ काय की सर्वनाम आणि नाम हे जे आहेत त्यांना जे काही पुरुष असतील आणि जे काही वचन असेल त्यांचा परिणाम डायरेक्टली सहाय्यक क्रियापदांवर आणि क्रियापदांवर म्हणजेच auxiliary verbsवर आणि verbsवर होत असतो. आता हा जो परिणाम आहे ना तो इंटरेस्टिंग आहे आणि तोच आज आपण बघणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की हे जी प्राथमिक सहाय्यक क्रियापदे आहेत त्यांची 8 प्रकार आहेत, बरोबर. त्याचे 8 कुठले कुठले प्रकार आहेत, तर प्रथम पुरुषमध्ये येतं आय आणि वी, त्याच्यानंतर द्वितीय पुरुषमध्ये येतं यू, आणि यू 2 वेळा येतो, एक वचनमध्ये आणि अनेक वचनमध्ये. आय पहिला आपण बघितला तो एक वचनमध्ये, वी बघितला अनेक वचनमध्ये. इथे बघा, इथे वचन आणि वचन जे आहे, एक वचन आणि अनेक वचन हे सेपरेट झाले. पण आता अजून एक ट्विस्ट आहे याच्यामध्ये, तो आहे काळाचा, कारण काळाचा सुद्धा परिणाम वर्बवर होत असतो, ते आपण पुढे बघणार आहोत. तर आय एक वचन, वी अनेक वचन, हे काय झालं, हे झालं प्रथम पुरुष. त्याच्यानंतर द्वितीय पुरुष. आता द्वितीय पुरुष म्हणजे नक्की काय, तर तुमच्या समोरचा जो व्यक्ती असेल त्याला जसं तुम्ही उद्देशून बोलता, ओके, तो द्वितीय पुरुष. तर तिथे जे द्वितीय पुरुष आहे ते आहे यू. आता हे जे यू आहे ते एक वचनामध्ये आहे आणि दुसरं यू जे आहे सारखी स्पेलिंग, सगळं सारखंच यूच तो पण तो अनेक वचनामध्ये. ओके, सो याचा अर्थ काय की अनेक वचन असो किंवा एक वचन असो, यू यूच राहतो. Okay, simple as simple as that. त्याच्यानंतर येतो तृतीय पुरुष.
ही, ही म्हणजेच काय? तो. शी, शी म्हणजे काय? ती. It, it म्हणजे काय? हे नपुसकलिंगी आहे ते. कुठल्याही वस्तूला उद्देशून बोलताना, कारण ती निर्जीव आहे आणि त्याच्यामुळे तिला कुठलंही लिंग नाही आहे. आणि कुठलीही व्यक्ती असेल आणि कुठलाही प्राणी असेल ज्याचं लिंग आपल्याला ठरवता येत नाही किंवा समजत नाही काय आहे ते, तेव्हा त्याला आपण ते बोलतो. ओके, तर इट म्हणजे ते. आणि मग त्याच्यातलं जे अनेक वचन आहे, आता हे जे मी सांगितलं ही, शी, इट, हे जे आहे हे एक वचनात आहे आणि दे जे आहे ते दे आहे अनेक वचनात. ठीक आहे. आता ह्याच्या समोर जेव्हा क्रियापदं लागतात, मुख्य क्रियापदं, त्याचं मी काही उदाहरण देतो. फॉर एक्झाम्पल, मी जर असं म्हटलं की I laugh, असं जर मी म्हटलं तर हे ॲप्रोप्रिएट आहे. मी काय म्हणेल? I laugh, त्याच्यानंतर we laugh, मी हसतो, आम्ही हसतो. त्याच्यानंतर you laugh, तू हसतो, you laugh, तुम्ही हसता. आणि त्याच्यानंतर इथं ट्विस्ट येतो एक, he laughs, she laughs, it laughs. Okay, म्हणजेच तृतीय पुरुष आणि एक वचनसाठी कुठल्याही क्रियापदाच्या शेवटी, मुख्य क्रियापदाच्या शेवटी एस लागतो. एक तो जोक आहे, I dance, you dance, he dances. He dances, हा किती नाचतोय, कारण डान्स या शब्दापेक्षा डान्सेस या शब्दामध्ये दोन लेटर एक्स्ट्रा आहेत, म्हणजे ई एस लागलाय त्याला थोडक्यात. ई ई होता शेवटला, एस लागलाय. तर ह्याला आपण काय बोलतो? ह्याला बोलतो आपण कर्ता क्रियापद सहमती. याला कर्ता क्रियापद सहमती सुद्धा बोलतो आपण. तर हे जे आहे याचा परिणाम, आता जेव्हा आपण भूतकाळात जातो तेव्हा भूतकाळामध्ये काय होतं, कुठलाही क्रियापद असो आणि कुठलाही पुरुषवाचक सर्वनाम असो, काही परिणाम होत नाही. फॉर एक्झाम्पल, मी मगाशी काय उदाहरण दिलेलं, I laugh. आता समजा म्हटलं की I laughed, okay, LAUGHED, I laughed. तर मग I laughed, we laughed, you laughed, you laughed, he laughed, laughs, S वगैरे काही लागणार नाही, कारण भूतकाळ आहे, तो भूतकाळाचा परिणाम झाला. मागची जी उदाहरणं बघितलेली, जेव्हा ही लाफ्स असं मी जेव्हा म्हटलेलं तेव्हा ते वर्तमान काळात होतं. बघा, इथे एक महत्त्वाची आणि ध्यान देण्याची गोष्ट अशी आहे की मी भविष्यकाळाविषयी काही बोललेलो नाही आहे. मुख्यतः वर्तमान काळ आणि भूतकाळ हे जे दोन काळ आहेत ते म्हणजे त्यांचा उल्लेख होतो याच्यामध्ये. ओके, भविष्यकाळाचा जरा वेगळा मॅटर आहे, ते नंतर आपण बघूया. Okay, so he laughed, she laughed, it laughed, they laughed, सगळीकडे लाफ्ट, सगळीकडे ईडी. आता हे काय झालं, हे झालं मुख्य क्रियापदाचं. आता मी तुम्हाला जो आपला सहाय्यक क्रियापद आहे त्याच्याबद्दल माहिती देतो. आता सहाय्यक क्रियापदाचे तीन, प्राथमिक सहाय्यक क्रियापदाचे तीन रूपं तुम्हाला माहिती आहे. एक टू बीचं रूप आहे अस्तित्वदर्शक, एक आहे टू do क्रियादर्शक आणि एक आहे टू have स्वामित्वदर्शक. आता याच्यामध्ये ना बदल होतो. ओके, जसा तुमचा पुरुष बदलतोय तसा याच्यामध्ये बदल होतो. यांच्या शेवटला एस वगैरे लागत नाही, पण ही जी 5 रूपं, 2 रूपं आणि 3 रूपं, ओके, टू बीची 5 रूपं, टू डूची 2 रूपं मुख्यत्वे आणि टू हॅवची 3 रूपं मी सांगितलेली, तर ती आलटून पालटून लागतात. जसं जसं आपलं पुरुष बदलतोय, जसं वचन बदलतोय तशी ती लागतात. आता एक एक्झाम्पल बघू. I am a boy असं जर मी म्हटलं किंवा I am a man, चला I am a man म्हणतो मी, I am a man, तर इथे आयसाठी एम लागला, टू बीचं रूप काय लागलं, आयसाठी एम लागलं. पण जेव्हा मी वी वापरतो तेव्हा व्ही एम येणार नाही, तेव्हा येईल V R. Okay, मग त्या मॅनचं सुद्धा काय होईल, कारण आता अनेक वचन वापरलं म्हणून मॅनचं होईल मॅन. ओके, मॅन हा काय आहे, एक कॉमन नाऊन आहे, सामान्य नाम, आणि मग त्याचं काय होणार, मॅन होणार. त्याच्यानंतर मी यू असं वापरलं आणि जर तुम्ही एकेरी आहात, एकटा जर video बघत असशील आणि मी तुला म्हणतोय की you are a man or you are a woman, मी यूसाठी काय वापरलं, आर वापरलं. ओके, हे सगळं कशात चाललंय, हे चाललंय टू बीच्या रूपासाठी. ओके, अजून मी टू डूच्या रूपाला हात लावलेला नाही आहे आणि टू हॅवच्या रूपाला सुद्धा हात लावलेला नाही आहे. त्याच्यानंतर जेव्हा मी परत अनेक वचन असेल तर तेच येणार, यू आर. महत्त्वाची गोष्ट अशी की जेव्हा हीपासून मी स्टार्ट करतो तेव्हा काय होतं, टू बीची रूपं बघा, am, is, are, was, were, he to बीची रूपं आहेत. तर ह्याच्यामध्ये he is, आता ही एम नाही लागणार किंवा ही आर लागणार नाही, he is. आता हे पण कशामध्ये बघा, एम, is आणि आर ही जी 3 रूपं आहेत, टू बीची एकूण 5 रूपं आहेत, त्याच्यातली पहिली जी 3 रूपं आहेत एम, is आणि आर ही वर्तमान काळात आहेत आणि त्याच्यानंतर वॉज आणि वेअर ही भूतकाळात आहेत. सो मी आत्तापर्यंत जे बोलतोय ते वर्तमान काळाच्या हिशोबाने बोलतोय, आपण भूतकाळाकडे नंतर येऊया. तर he is, she is, it is आणि दे. आता दे हे अनेक वचन आहे, जरी ते तृतीय पुरुष असलं तरी सुद्धा ते अनेक वचन आहे, त्याच्यामुळे त्याच्यासमोर आर लागतो. झालं. आता येऊ भूतकाळाकडे. आय, आता इथे एम येणार नाही, आता दोनच रूप आहेत इथे, एम फक्त आयसाठी, एक्सक्लुझिव्हली आयसाठी लागलेला. ओके, एक प्रकारे असं समजा की आय सोबत त्याचं लग्न झालेलं आहे. ओके, म्हणजे they are inseparables. Okay, true love आहे ना, आय आणि एम. आता इथे जेव्हा आयच्या सोबत आपण भूतकाळामध्ये टू बीचं रूप लावायचं बघतो तेव्हा तिथे येतं वॉज, I was, त्याच्यानंतर वी, आता वॉज नाही येत तर काय येतो, वेअर, कारण वॉज हे एक वचनासाठी झालं आणि वेअर हे अनेक वचनासाठी. ओके, त्याच्यानंतर यू, आता you was येणार नाही कारण यू काय आहे, द्वितीय पुरुष आहे, द्वितीय पुरुषासाठी जसा आर लागला तसं इथे वेअर लागेल. ओके, you wear, त्याच्यानंतर परत you wear, He was. आता जसा आयसाठी वॉज लागलेला तसा ई हा एक वचन आहे, त्याच्यामुळे आपण he was लावला. त्याच्यानंतर she was, it was, they were. Okay, they were. तर हे काय झालं? हे झालं टू बीच्या रूपांसाठी. आता जेव्हा आपण टू डूची रूपं बघतो तेव्हा टू डूची रूपं एकतर डू आणि दुसरं did. Do येतं वर्तमान काळात, पण डू फक्त डूच नाहीत, तर त्याला जेव्हा तृतीय पुरुषाच्या समोर जेव्हा आपल्याला डू आपण वापरतो, तृतीय पुरुष म्हणजेच काय, ही, शी, इट हे जे आहेत त्याच्यासमोर जेव्हा डूचं रूप वापरतो तेव्हा त्याला शेवटी ES लागतो. आठवला का नियम? काय नियम आहे? जर शेवटी जर वॉवेल असेल, ओ आहे ना डूच्या शेवटी, डूमध्ये शेवटी ओ आहे, तर डज, DOES, does असं लागतं. ओके, तर मग इथे do, does आणि डीड येईल. डू आणि डज लागेल वर्तमानसाठी, डीड लागेल भूतकाळासाठी. आता मी एखादी गोष्ट केलेली आहे समजा, किंवा मी नुसतंच बोलतो, मी कर्म वगैरे वापरतच नाही आहे किंवा कुठलीही क्रिया वापरत नाही आहे. एकतर हा क्रियादर्शक आहे आणि मी एखादी गोष्ट केले आणि मला कोणीतरी विचारलं की बाबा हे तू केली का म्हणून, तर मी काय बोलेल, किंवा तू करतो का म्हणून, तेव्हा मी काय बोलेल, I do, I do. त्याच्यानंतर we do. बघा वीसाठी पण काय आलं, डू. मागाशी तर टू बीमध्ये वेअर आलेलं, आयसाठी वॉज लागलेलं, आता इथे तर सारखंच लागतंय. थांबा पाहूया पुढे पुढे. I do, we do, you do, you do, त्याच्यानंतर he does, है ना. बघा हा तृतीय पुरुष जरा विचित्र आहे, त्याला एस हवाच असतो आणि त्याचं काहीतरी वेगळाच थाट असतो त्याचा, तर त्याच्याकडे नीट लक्ष द्यायचं आपल्याला. तृतीय पुरुषकडे खूप चांगलं लक्ष द्यायचं आहे. He does, she does, it does, they. आता डज नाही, आता डू, कारण दे अनेक वचन आहे. आता हे काय झालं, हे झालं वर्तमान काळातलं. आता जेव्हा आपण भूतकाळात जाऊ तेव्हा बघा, हां मागासचं जसं भूतकाळामध्ये बघितलेलं आपण, काय बघितलेलं, सगळीकडे सारखंच होतं, तसंच इथे तशीच काहीशी परिस्थिती आहे. I did, you did, we did, he did, डीडच, she did, they did, it did, सगळं काही डीड, है ना. भूतकाळामध्ये थोडं रिलॅक्स असतो आपण, वर्तमान काळामध्ये जरा विचार करायला लागतो. त्याच्यानंतर आता ही एक अजून एक वेगळी भानगड आहे. काय वेगळी भानगड आहे? Have, has, had. Do आणि डीड हे दोनच रूपं होती, त्याच्यामध्ये एक डज आलं ते आपण भागून घेतलं. आता याच्यामध्ये पण do, does, did जसं असतं ना तसं have, has, had आहे. बघा डज आणि हॅज यामध्ये काहीतरी आहे ना साम्य, काय शेवटला ज लागतोय, तर ते लक्षात ठेवा. आता कसं येईल वर्तमान काळासाठी? I have, we have, okay, you have, you have, he has, ओके, जसं he does तसं he has, she has, it has and they have. They काय येईल? हॅव. आता हे झालं वर्तमान काळ. आता भूतकाळाकडे येऊ. काय येईल? बरोबर, जसं आपण सगळीकडे डीड वापरलेलं ना, तसा have, has, हॅडमध्ये जे हॅड आहे ना, शेवटला डी आलाय ना, तो तिथे सगळीकडे येऊन जाईल. आणि हे सगळं फिक्स आहे. आत्तापर्यंत जे मी काही सांगितलं ना ते सर्व काही फिक्स आहे, त्याच्यामध्ये एक काडीचा फरक होत नाही कधीच. ओके, होणारही नाही. काय संशोधन करणार आहेत अजून, केलं तर बघू नंतर. इथे काय येतं? I had, you had, we had, he had, she had, it had, they had, everything is had. सगळीकडे हॅड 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 हाड हाड करून टाकले अक्षरशः, पण असंच आहे ते. ओके, हे काय झालं? हे भूतकाळासाठी आपण वापरलं. तर थोडक्यात काय की एम is R आपण वर्तमान काळासाठी वापरतो, वॉज वेअर भूतकाळासाठी, तसंच डू वर्तमान काळासाठी, डीड भूतकाळासाठी, have has वर्तमान काळासाठी आणि हॅड भूतकाळासाठी. ओके, आणि हे जे सहाय्यक क्रियापदं आहेत, प्राथमिक सहाय्यक क्रियापदं, ते अशी काम करतात जेव्हा पुरुष आणि वचन असतं तेव्हा. आता जेव्हा वचन असतं तेव्हा आपण ते बघितलं, मी तुम्हाला सांगितलं. आता यातला अजून एक महत्त्वाचा पॉईंट असा आहे की एखादं नाम असतं ते सुद्धा तृतीय पुरुषीच असतं. फॉर एक्झाम्पल तुमचं नाव असेल अशोक, तर मग अशोक हॅव नाही येणार कधीच, किंवा अशोक ॲम येणार नाही, किंवा अशोक आर येणार नाही. Ashok is, Ashok does, okay, Ashok do येणार नाही, अशोक डज. हां, अशोकला जर तुम्ही काही इन्स्ट्रक्शन वगैरे देत असाल तर येईल Ashok do this, Ashok do हे, पण अशोक डज आणि त्याच्यानंतर अशोक हॅव येणार नाही, हॅज येईल. पण भूतकाळामध्ये अशोकला सगळं काय लागेल, जे जे काही आहे ते. पण टू बीचा अपवाद सोडून, टू बीमध्ये जे वेअर आणि वॉज आहे ते ना, अशोक वॉज लागेल, वेअर नाही लागणार. तसे इथे अशोक डीड लागेल आणि अशोक हॅड लागेल.
अशोक माझा ऐक, अशोक माझा ऐक, अशोक माझा ऐक, अशोक.
येते लक्षात? तर हे जे आहे एकंदरीत सर्व काही आपण बघितलं ते होतं कर्ता क्रियापद सहमती, यांचा एकमेकांशी असणारा संबंध. आणि हा जो संबंध आहे ह्याची एक शीट जर मला जमलं तर मी नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ती बघा. आणि हे जे नियम आहेत ते नेहमी लक्षात ठेवा. आणि जेव्हा तुम्ही वाक्यरचना कराल तेव्हा हे नियम लक्षात ठेवून वाक्यरचना करा, तुमचं कधीही काहीही चुकणार नाही. ओके, तुमचा जो grammar आहे तो अगदी व्यवस्थित असेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वाक्यरचनेचे प्रकार काय असतात ते पाहणार आहोत, म्हणजे थोडक्यात वाक्याचे प्रकार, ओके, हे बघणार आहोत. आणि मग नंतर आपलं रिअल grammar जो आहे, एक्स्ट्रा सेंटेन्स ट्रान्सफॉर्मेशन वगैरे हे सगळं चालू होईल. त्याच्या आधी महत्त्वाची गोष्ट काय आहे की हा जो video आहे तो जर तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक करा, आणि जर तुम्हाला याच्यातून काही प्रश्न उद्भवले असतील किंवा तुम्हाला अभिप्राय द्यायचा असेल तर कमेंट करा. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की हे फक्त मीच शिकता कामा नये, म्हणजे तुम्ही शिकता कामा नये, दुसऱ्यांनीसुद्धा शिकलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, तर हा video जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे कराच. तुमच्या नातेवाईकांपर्यंत, मी तुम्हाला आजपर्यंत अपील करत आलो, नातेवाईकांपर्यंत शेअर करा, मित्रांना शेअर करा, भाऊ बहिणींना शेअर करा. पण आता ज्यांना ज्यांना शिकावं असं वाटतंय ना तुमच्याबरोबर, त्यांना सगळ्यांना शेअर करा हा video. मी तर म्हणतो सगळ्यांना शेअर करा. का? कारण निदान काहीतरी शिकण्यासारखं शिकतील. आपण रील्स वगैरे, डान्स वगैरे सगळ्या बऱ्याच बऱ्याच मनोरंजनाच्या गोष्टी बघत असतो, पण शिकण्याच्या गोष्टी खूप कमी बघतो. प्लीज शेअर करा, त्यांना याची खूप मदत होईल, नंतर त्यांच्या जॉब्समध्ये वगैरे खूप मदत होणार आहे, त्याच्यामुळे प्लीज शेअर करा. आणि एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही इथे नवीन असाल या आपल्या चॅनलवर आणि खरंच तुम्हाला चॅनल आपला आवडला असेल, मागच्या video तुम्ही बघत असाल, तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर YouTubeमधून सुद्धा ॲटोमॅटिकली आपले जे video आहेत त्या जिथे तुम्ही शेअर करत नाही त्या लोकांपर्यंतसुद्धा आपल्या व्हिडिओज पोहोचतील. त्याच्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. जर तुम्ही आलेला आहात तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. Okay, thank you.